कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मंडणगड येथील गंभीर हत्या आणि लूट प्रकरणात खेड न्यायालयानं एक महत्त्वपूर्ण निकाल दिला. संगनमतानं हत्या आणि लूटमार केल्याच्या आरोपाखाली तीन आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली आहे. जिल्हा न्यायाधीश आणि अतिरिक्त सत्र न्यायाधीश पी एस चांदगुडे यांनी तीस ऑक्टोबर रोजी हा निकाल दिला आहे. या प्रकरणात अभिजित जाधव, नरेंद्र साळवी आणि अक्षय शिगवण या तिघांना दोषी ठरवण्यात आलं आहे. न्यायालयानं स्पष्ट केलं असून या आरोपींनी राजाराम चव्हाण यांची बनावट ट्रिपच्या अमिषानं हत्या केली होती. एवढेच नाही तर त्यांची सोनसाखळी आणि मोबाईल देखील लंपास केला होता. हा गुन्हा एकतीस ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी मंडणगड पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता आणि तेव्हापासून या खटल्याची सुनावणी सुरू होती. न्यायालयानं एकूण बत्तीस साक्षीदारांच्या जबाबांचे परीक्षण केले आणि त्या आधारावर आरोपींना भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन, तीनशे ब्याण्णव, तीनशे सत्त्याण्णव, एकशे वीस ब आणि दोनशे एक अंतर्गत दोषी ठरवलाय. सरकारी पक्षातर्फे ॲडव्होकेट मृणाल जाडकर यांनी प्रभावीपणे बाजू मांडली, तर तपास अधिकारी अनिल गंभीर यांनी या प्रकरणाचा सखोल तपास केला आहे. या निकालानंतर गुन्हेगारांना योग्य ती शिक्षा मिळाल्याची भावना व्यक्त होती आहे.